देव म्हणतात, मी कधीच आपल्या मुलाला कधीही एकटे सोडत नाही. माझ्या बाळा, कधीही समजू नका मीच उदरनिर्वाहाचा स्रोत आहे. जे मला शोधतात त्यांना कधीही तहान लागणार नाही आणि ज्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला त्यांना कधीही भूक लागणार नाही. देवावर विश्वास ठेवून वादळात त्याची स्तुती करणे, त्याचे अनुसरण करणे. देव तुम्हाला तुमच्या सर्व माझ्यापासून वाचवत आहे आणि त्यांना बरे सहजता आणि भरपूर प्रमाणात बदलत आहे. सोबती असो किंवा तुम्ही कधीही केली नसलेली प्रगती असो, काहीतरी अविश्वसनीय तुमची वाट पाहत आहे. माझ्याबरोबर प्रेम, आरोग्य आणि समृद्धीसाठी माझ्याबरोबर प्रार्थना करा. आत्मविश्वासाने घोषित करते की माझे संपूर्ण कुटुंब बरे होईल आणि मी त्यांच्यासाठी प्रार्थना करत असताना चमत्कार केलेले दिसतील. देव जो सदा सर्वकाळ आहे तो तुम्हाला आणि पासून वाचवेल, तर तुमचा शत्रूला तुमच्यासमोर पांगवेल, त्यांचा नाश करेल. जर तुम्ही एकनिष्ठ असाल तर देव तुमच्यावर अतुलनीय यशाचा वर्षाव करेल. देव म्हणतात, जेव्हा तुम्हाला तुमच्या भावना पृष्ठभागावर आल्याचे जाणवते तेव्हा या तीन गोष्टी लक्षात ठेवा. प्रथम काळजी करणे, दुसरं तुम्हाला काय हवे आहे हे देवाला सांगा आणि त्यांनी तुमच्या कुटुंबासाठी जे काही केले त्याबद्दल त्याचे आभार माना. पुढील आठवडा देवी हस्तक्षेप, आश्चर्यकारक बातम्या आणि क्रांतिकारी यशांनी परिपूर्ण असेल. बलवान आणि शूर व्हा, कारण देव ज्याने सहा दिवसात जग निर्माण केले आहे आणि सातव्या दिवशी विश्रांती घेतली तो तुम्हाला सामर्थ्य देण्यास आणि कोणत्याही अडथळ्यावर विजय मिळवण्यास मदत करण्यास सक्षम आहे. स्वामींची जोडणे महत्त्वाचे आहे, जो कोणत्याही जखमी आत्म्याला सुधारू शकतात आणि कोणत्याही हृदयाला चिरडून टाकू शकतात. जर तुम्ही त्यांच्या दयेवर आणि प्रेमावर तुमचा विश्वास ठेवला तर तुम्हाला आनंद आणि शांतता मिळेल जी तुलनेने पलीकडे असेल. देव म्हणतात, नेहमी खऱ्या कृतज्ञतेची वृत्ती ठेवा. तुमचे आशीर्वाद, मजा आणि देवाने तुमच्यासाठी ठेवलेल्या अनेक गोष्टींचा स्वीकार करा. जेव्हा देव तुम्हाला आशीर्वाद द्यायचे निवडतो तेव्हा काही असो, सर्व काही उत्तम प्रकारे कार्य करेल. तुझ्यावरचा माझ्या प्रेमाला सीमा नाही. तू माझा प्रिय मुलगा आहेस, घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भगवंत श्री स्वामी समर्थ महाराज हे साक्षात ईश्वर आहेत. त्यांनी महान भागवत गीतेमध्ये कर्म यावरती अर्जुनाला पटवून देताना अनेक उदाहरणे देतात. यावरून तुमच्या लक्षात येईल, कोणतेही कर्म करताना थोडा भविष्याचा विचार करायला हवा, कारण नियती फक्त कर्माचे फल तुम्ही भोगणार की तुमचे भविष्य हेच सांगते. सर्व काही मित्र हो, तुम्हीच तुमच्या जीवनाचे शिल्पकार आहात. देव तुम्हाला एक उदाहरण देत आहेत, तुमच्या ते नक्कीच लक्षात राहील. साधी साधी उदाहरणे समजायला कठीण जात नाहीत. बघा, जेव्हा कुणी आंब्याचे झाड लावतो त्या झाडाला फळेही लागतात. येथे कदाचित त्या लावणाऱ्या माणसाने त्याची फळे खाल्ली देखील नसतील आणि कदाचित खाल्ली देखील असतील.
मात्र त्याने एक चांगले काम केले, ते मधुर आंब्याचे झाड पुढील पिढीसाठी कोणत्याही कर्माच्या फळाची अपेक्षा न करता लावले. परंतु जर त्याने या जागी कोणतेतरी काटेरी झाड लावले असते तर त्यामुळे त्याला किंवा येणाऱ्या पिढीला काटेच मिळाले असते. ते सतत त्यांना बोचत बसले असते. म्हणजेच मित्र हो, तुम्ही जसे रुजवता फलही त्याच प्रकारे मिळते. भांगतनो देव म्हणतात, झोपला जेव्हा आपण पुढे ढकलतो तो तसाच पाठीमागेही येतो. म्हणजेच प्रत्येक क्रियाची ही प्रतिक्रिया ही होतेच. म्हणजेच प्रत्येक कर्माचे फल हे कधी ना कधी मिळतेच. मित्र हो, नियतीचे नियम हे अटल आहेत, त्यांना कुणीच बदलू शकणार नाहीत. स्वयं ईश्वर देखील त्यांनी निर्माण केलेल्या नियतीच्या नियमामध्ये हस्तक्षेप करत नाहीत. म्हणून तर भगवान श्रीकृष्ण साक्षात ईश्वरी अंश असूनही त्यांनी कर्म किंवा इतर कोणत्याही निसर्गाच्या नियमामध्ये हस्तक्षेप केला नाही. यावरून प्रत्येक माणसाने न चुकता कर्माच्या फळाची नुसती अपेक्षा न करता सतत चांगले कर्म करत राहिले पाहिजे. नियती तुम्ही रुजवलेल्या कर्माचे फल नक्कीच देणार आहे. जेव्हा चांगले आणि वाईट यामध्ये पर्याय निवडताना मनाची कोंडी होते, तेव्हा कोणता पर्याय निवडावा हे सर्वस्वी आपल्यावर अवलंबून असते. भांगतनो देव म्हणतात, मनुष्य जेव्हा आपल्या जीवनात अनेक कर्म करतो त्यावेळी त्याला अनेक प्रश्न उद्भवतात. त्याच्या मनात काहूर माजलेले असते. कुणाची निवडा करावी आणि कुणाची नाही अशी कोंडी निर्माण होते. तेव्हा मित्र हो, तुम्हाला कुणाला निवडावे हे तुमच्यावर अवलंबून असते. नियती तुम्हाला अनेक पर्याय देते, यात तुम्ही गोंधळून जाता, परंतु शेवटी तुम्हाला कुणा एकाला निवडावे लागते. मित्र हो, येथेच तुमची परीक्षा असते आणि या परीक्षेत चुकूनही तुम्ही नापास झालात तर पुढे महाभारतातील कर्ण या योद्ध्यासारखी होईल. सगळं काही माहीत असतानाही त्याने स्वतःचा स्वार्थ निवडला आणि दुष्ट वृत्तीकडून लढण्याची पाली आली आणि भयानक मृत्यूला त्याला सामोरे जावे लागले. देव म्हणतात, प्रेमाला नेहमी माफी मागायला आवडते आणि अहंकाराला नेहमी समोरच्याने माफी मागायला आवडते. विषयांचा विचार केल्याने माणूस त्यांच्याकडे आकर्षित होतो. यामुळे त्यांच्यामध्ये इच्छा निर्माण होते आणि इच्छांमध्ये मोठ्या प्रमाणात क्रोध उत्पन्न होतो. नेहमी शंका घेणाऱ्या माणसाला आनंद सुंदर दिसण्यातच असतो. असेच ते कोणतीही पीक नाही हे माणसाला कोणत्याही परिस्थितीत कापावे लागते, म्हणून नेहमी चांगली बियाणे पेरा, म्हणजे ती चांगले होईल. जे होणार आहे ते होतच राहणार आणि जे व्हायचे नाही ते कधीच होणार नाही. तसा ज्यांचा बुद्धीवर विश्वास आहे त्यांना चिंता कधीही त्रास देत नाही. चांगली कामे करूनही लोकांना फक्त तुमची वाईट कामे आठवतात, त्यामुळे लोकांच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका.
तुम्ही तुमचे काम करत शक्य तितके शांत राहणे चांगले आहे, कारण जीव माणसाचे सर्वात जास्त नुकसान करते. भगवान श्रीकृष्ण गीतेत म्हणतात की प्रत्येक जन्मी त्यांचा परमभक्त जो नेहमी माझे स्मरण किंवा माझे चित्र मनात ठेवून माझी पूजा करतो, मी वैयक्तिकरित्या त्यांच्या कल्याणाची जबाबदारी घेतो. ज्यांचा भक्तीवर विश्वास नाही, ती मला प्राप्त करू शकत नाहीत. ते या भौतिक जगात जन्म मरणाच्या मार्गावर परत येत राहतात. तुमच्या शब्दांना महत्त्व न देणारे व्यक्तीसाठी हे उत्तम उत्तर आहे. काळाबरोबर बदला किंवा काळ बदला शिका. मजबुरीना पाठिंबा देऊ नका. कोणत्याही परिस्थितीत चालायला शिका. काही कामांची चिंता करायला हरकत नाही, पण काळजी इतकेही नसावी की काम बिघडेल. चांगले हेतूने केलेले काम कधीही व्यर्थ जात नाही, त्याचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. देव म्हणतात की तो कोणाचाही भाग्य घडवत नाही, प्रत्येक जण स्वतःचे नशीब स्वतः तयार करतो. आज तुम्ही जे काही कर्म करत आहात त्याचे फळ तुम्हाला उद्या मिळेल आणि आज तुमच्याकडे जे आहे ते तुम्ही आधी केलेल्या कर्माचे फळ आहे. माणूस नाही तर त्याच्या घरात चांगल्या वाईट गोष्टी असतात. जर त्यांचा फळ त्याला मिळालं तर मला फक्त माझी कर्म करण्याचा अधिकार आहे. किमान आजपर्यंत नकार देताना तुमच्या कृतीच्या फळाचे कारण स्वतःला कधीच कळू देऊ नका. योग्य कृती म्हणजे ज्याचा परिणाम नेहमीच योग्य असतो असे नाही. आत्ताच समजले, ज्याचा उद्देश कधीच चुकीचा नसतो. जगातील कोणताही मनुष्य सर्व गुणांनी परिपूर्ण नाही, म्हणूनच काही कमतरतेकडे दुर्लक्ष करून नातं टिकवा. दुसऱ्याच्या आयुष्याची नक्कल करून परिपूर्णतेने जगण्यापेक्षा स्वतःला ओळखून पूर्ण जगणे चांगले. जेव्हा भविष्य अंधुक वाटायला लागते तेव्हा तुम्हाला तुमच्यावर तर मनावर लक्ष केंद्रित करावे लागेल. प्रयत्न करून तोडगा काढून आज नाही तर उद्या बाहेर पडता येईल. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा संदेश भक्तांना धीर आणि आधार देतो. जीवनातील कोणत्याही संकटाला सामोरे जाताना श्रद्धा आणि आत्मविश्वास बाळगावा, कारण स्वामी समर्थ आपल्याला नेहमी मदतीचा हात देतात. श्रद्धा आणि सबुरी ठेव. जीवनात कोणतीही गोष्ट साध्य करण्यासाठी श्रद्धा आणि धीर असणे गरजेचे आहे. योग्य वेळ आल्यावर सर्व काही आपल्याला मिळेल यावर विश्वास ठेवावा. द्वेष आणि अहंकार दूर ठेवा. स्वामी समर्थांनी नेहमी प्रेम आणि सहनशीलतेचा संदेश दिला. दुसऱ्यांबद्दल द्वेष न करता त्यांच्यावर प्रेम करा. अहंकार बाजूला ठेवून नम्र राहा. सेवा करा आणि पुण्य कमवा. त्यांनी नेहमी समाजसेवेचा आणि गरजूंच्या मदतीचा संदेश दिला. आपल्या कृत्यांनी इतरांचे जीवन सुखी करा, त्यामुळेच आपल्यालाही समाधान लाभेल.
साधेपणा आणि सच्चेपणा जोपासा. स्वामी समर्थांनी नेहमीच साध्या आणि प्रामाणिक जीवनाची महती सांगितली. आडंबर, दिखावा आणि कपट टाळून सच्च्या श्रद्धेने जगावे. धैर्य धर आणि काम करत राहा. त्यांनी नेहमी कर्माचा मार्ग स्वीकारण्याचा संदेश दिला. निष्काळजीपणा टाळा आणि सतत मेहनत करत राहा. एका गरीब शेतकऱ्याची कथा श्री स्वामी समर्थांच्या कृपेमुळे परिवर्तन झाल्याची लोककथांमध्ये अतिशय भावस्पर्शी पद्धतीने सांगितली जाते. एका खेड्यात एक गरीब शेतकरी राहायचा. त्याच्याकडे थोडीशी जमीन होती, पण ती पिकवण्यासाठी लागणारा पैसा त्याच्याकडे नव्हता. सततची दुष्काळी परिस्थिती, कर्जाचा बोजा आणि कौटुंबिक जबाबदाऱ्या यामुळे तो खूप निराश झाला होता. काही दिवसांनी त्याला गावातील एका व्यक्तीकडून श्री स्वामी समर्थ महाराजांविषयी ऐकायला मिळाले. त्या व्यक्तीने त्याला सांगितले, स्वामी समर्थ हे अद्भुत शक्ती असलेले संत आहेत. त्यांच्या शरण गेलास तर तुझं दुःख दूर होईल. गरीब शेतकऱ्याला थोडा विश्वास वाटला आणि त्याने अखेर अक्कलकोट येथे स्वामी समर्थांचे दर्शन घेण्याचा निश्चय केला. स्वामी समर्थांच्या समाधीस्थानी पोहोचल्यावर तो रडत रडत त्यांच्यासमोर आपली व्यथा मांडू लागला. त्याने आपल्या गरिबीचे आणि कर्जाच्या बोजाचे वर्णन केले. स्वामी समर्थ हसत त्याच्याकडे पाहिले आणि म्हणाले, तू चिंताच करू नकोस. उद्यापासून तुझ्या शेतात कामाला जा. देवाची कृपा तुझ्यावर आहे. तो शेतकरी घरी परतला आणि स्वामींच्या आदेशानुसार पुन्हा कामाला लागला. काही दिवसांतच त्याच्या जमिनीवर भरपूर पीक आले. बाजारात ते विकून त्याला चांगला नफा मिळाला आणि हळूहळू त्याने कर्जही फेडले. स्वामी समर्थांच्या कृपेने त्याचा संसार सुखी झाला. ही कथा आपल्याला शिकवते की श्रद्धा आणि प्रयत्न यांच्या जोडीने सर्व अडचणींवर मात करता येते. श्री स्वामी समर्थांच्या कृपेमुळे त्या शेतकऱ्याला केवळ आर्थिक मदतच नाही तर मानसिक आधारही मिळाला, जो त्याच्या यशासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरला. देव म्हणतात, मी कधीच आपल्या मुलाला कधीही एकटे सोडत नाही. माझ्या बाळा कधीही समजू नका मीच उदरनिर्वाहाचा स्रोत आहे. जे मला शोधतात त्यांना कधीही तहान लागणार नाही आणि ज्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला त्यांना कधीही भूक लागणार नाही. देवावर विश्वास ठेवून वादळात त्याची स्तुती करणे, त्याचे अनुसरण करणे. देव तुम्हाला तुमच्या सर्व माझ्यापासून वाचवत आहे आणि त्यांना बरे सहजता आणि भरपूर प्रमाणात बदलत आहे. सोबती असो किंवा तुम्ही कधीही केली नसलेली प्रगती असो, काहीतरी अविश्वसनीय तुमची वाट पाहत आहे. माझ्याबरोबर प्रेम, आरोग्य आणि समृद्धीसाठी माझ्याबरोबर प्रार्थना करा. आत्मविश्वासाने घोषित करते की माझे संपूर्ण कुटुंब बरे होईल आणि मी त्यांच्यासाठी प्रार्थना करत असताना चमत्कार केलेले दिसतील. देव जो सदा सर्व काळ आहे तो तुम्हाला आणि पासून वाचवेल, तर तुमचा शत्रूला तुमच्यासमोर पांगवेल, त्यांचा नाश करेल. जर तुम्ही एकनिष्ठ असाल तर देव तुमच्यावर अतुलनीय यशाचा वर्षाव करेल. देव म्हणतात, जेव्हा तुम्हाला तुमच्या भावना पृष्ठभागावर आल्याचे जाणवते तेव्हा या तीन गोष्टी लक्षात ठेवा. प्रथम काळजी करणे, दुसरं तुम्हाला काय हवे आहे हे देवाला सांगा आणि त्यांनी तुमच्या कुटुंबासाठी जे काही केले त्याबद्दल त्याचे आभार माना. पुढील आठवडा देवी हस्तक्षेप, आश्चर्यकारक बातम्या आणि क्रांतिकारी यशांनी परिपूर्ण असेल. बलवान आणि शूर व्हा, कारण देव ज्याने सहा दिवसात जग निर्माण केले आहे आणि सातव्या दिवशी विश्रांती घेतली तो तुम्हाला सामर्थ्य देण्यास आणि कोणत्याही अडथळ्यावर विजय मिळवण्यास मदत करण्यास सक्षम आहे. स्वामींची जोडणे महत्त्वाचे आहे, जो कोणत्याही जखमी आत्म्याला सुधारू शकतात आणि कोणत्याही हृदयाला चिरडून टाकू शकतात. जर तुम्ही त्यांच्या दयेवर आणि प्रेमावर तुमचा विश्वास ठेवला तर तुम्हाला आनंद आणि शांतता मिळेल जी तुलनेने पलीकडे असेल. देव म्हणतात, नेहमी खऱ्या कृतज्ञतेची वृत्ती ठेवा. तुमचे आशीर्वाद, मजा आणि देवाने तुमच्यासाठी ठेवलेल्या अनेक गोष्टींचा स्वीकार करा. जेव्हा देव तुम्हाला आशीर्वाद द्यायचे निवडतो तेव्हा काही असो, सर्व काही उत्तम प्रकारे कार्य करेल. तुझ्यावरचा माझ्या प्रेमाला सीमा नाही. तू माझा प्रिय मुलगा आहेस, घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ आपल्याजवळच आहे. स्वामी भक्तांना कधी वाऱ्यावर सोडले नव्हते. कालही नाही, आजही नाही आणि उद्याही नाही. ते कायम भक्तासोबतच असणार. मनुष्य स्वभाव ओळखून त्याने सर्वांना आपला उपदेश केला आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी राहणार आहे. मग भिण्याचे आणि चिंतेचे कारणच काय? प्रत्यक्ष स्वामी आपल्या पाठीराखा आहे. भिवू नकोस, पुढे जात जा, संकट दूर होईल. प्रत्यक्ष काळ जरी उभा राहिला तरी तुझ्यासाठी आम्ही त्या काळाचा प्रतिकार करू, असे श्री स्वामी समर्थाचे बोल आहे. माझा हा निवांत क्षण असून तुझ्या कर्मावर मी नजर ठेवू नाही. वर्तमानात असताना नामात राहा. तू स्वतः निस्वार्थ कर्माचा रोप लाव, कोणाच्या आशेवर मदती वर अवलंबून राहू नकोस, कारण त्या रूपावर येणाऱ्या फळावर अधिकार फक्त तुझाच असेल. आमच्या बोलण्यावर विश्वास ठेव. राहिलेला काळ आमचे नामस्मरणात घालवावा, मोक्ष मिळेल. मी सर्वत्र आहे, परंतु तुझ्यासाठी येथे आलो आहे म्हणून निर्धास्त राहा. हम गया नहीं, जिंदा आहे. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ आपल्याजवळच आहे. स्वामी भक्तांना कधी वाऱ्यावर सोडले नव्हते, कालही नाही, आजही नाही आणि उद्याही नाही. ते कायम भक्तासोबतच असणार.
मनुष्य स्वभाव ओळखून त्याने सर्वांना आपला उपदेश केला आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी राहणार आहे. मग भिण्याचे आणि चिंतेचे कारणच काय? प्रत्यक्ष स्वामी आपल्या पाठीराखा आहे. भिवू नकोस, पुढे जात जा, संकट दूर होईल. प्रत्यक्ष काळ जरी उभा राहिला तरी तुझ्यासाठी आम्ही त्या काळाचा प्रतिकार करू, असे श्री स्वामी समर्थाचे बोल आहे. आमच्या बोलण्यावर विश्वास ठेव, राहिलेला काळ आमचे नामस्मरणात घालवावा, मोक्ष मिळेल. मी सर्वत्र आहे, परंतु तुझ्यासाठी येथे आलो आहे म्हणून निर्धास्त राहा. हम गया नहीं जिंदा आहे. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ आपल्याजवळच आहे. स्वामी भक्तांना कधी वाऱ्यावर सोडले नव्हते, कालही नाही, आजही नाही आणि उद्याही नाही, ते कायम भक्तासोबतच असणार. मनुष्य स्वभाव ओळखून त्याने सर्वांना आपला उपदेश केला आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी राहणार आहे. मग भिण्याचे आणि चिंतेचे कारणच काय? प्रत्यक्ष स्वामी आपल्या पाठीराखा आहे. भिवू नकोस, पुढे जात जा, संकट दूर होईल. प्रत्यक्ष काळ जरी उभा राहिला तरी तुझ्यासाठी आम्ही त्या काळाचा प्रतिकार करू, असे श्री स्वामी समर्थाचे बोल आहे. माझा हा निवांत क्षण असून तुझ्या कर्मावर मी नजर ठेवू नाही. वर्तमानात असताना नामात राहा. तू स्वतः निस्वार्थ कर्माचा रोप लाव, कोणाच्या आशेवर मदतीवर अवलंबून राहू नकोस, कारण त्या रूपावर येणाऱ्या फळावर अधिकार फक्त तुझाच असेल.